साठी मस्त.
झुल्ले वगैरह भी लाने वाले हो.
हे बघा, शंभर रुपयाला काजू बदाम आणि कलर बघू शकतो आपण, ब्ल्यू कलर. हे पण शंभर रुपयालाच आहे. हे बघा, हे पण शंभर रुपयालाच आहे. हे पण शंभर रुपयाला आहे ना? शंभर रुपयाला, शंभरला चार आहेत. हे बघा, ही कोणती शंभर. हम्म, ठीक आहे, राहू दे.
सौ रुपये का एक है.
शंभर रुपयाला कमीत कमी याच्यामध्ये अडीचशे ग्राम काचेचं असं मस्त छान प्रोडक्ट आले. तर हे काय डायनिंग टेबल आहे, सुंदर. शंभरला आहे ना हे?
हम्म.
तीन तीन सहा आणि मध्ये दोन, तर आठ बाऊल आहेत छोटे आणि एक मोठा, एक हार्ट शेपचा आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय विरार ईस्टला आहे ना, साई सिद्धी अपार्टमेंटमध्ये आहे ना, खालीच आहे ना नाईन्टी नाईन शॉप आहे. त्या शॉपचं नाव आहे नाईन्टी नाईन, पण तिकडे आहे ना आपल्याला आहे ना सगळं काही आहे ना शंभर रुपयाला मिळणार आहे आणि शंभर रुपयाच्या पण आत आहे काही किमतीत. आपण सगळं काही कव्हर करणार आहे आणि काही काही नवीन प्रोडक्ट आलेले आहेत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, हे सगळ्यात पहिले हे दुकान आहे आणि शॉप नंबर तेरा, साई सिद्धी अपार्टमेंट. हे बघा, बाजार वर्ल्ड, विरार ईस्ट आणि समोरच आहे ना स्टेशन आहे आणि हे पोलीस स्टेशन आहे. बरोबर पोलीस स्टेशनच्या आहे ना मागेच आहे ना हे दुकान आहे. तर हे बघा, आता आपण बघूया आता यांच्याकडे काय काय प्रोडक्ट आलेले आहे. तर सगळ्यात पहिले आपण हे बाहेर बघतोय ना, ते शंभर शंभर रुपयालाच आहे. हे बघा, हा स्टूल आहे, हा पण शंभर रुपयाला आहे. आणि हे बघा, हे कपडे ठेवायचं एक बास्केट आहे, हा पण शंभर रुपयालाच आहे. हे बघा, ही साईज बघू शकतात आणि कलर बघू शकतो आपण, ब्ल्यू कलर आहे, ऑरेंज कलर आहे. आणि इकडे आपण बघू शकतो, हे बघा,
ये भी कपड़ा रखने के लिए,
अच्छा, हे पण कपडे ठेवायचेच बास्केटच आहे. ही पण मोठी साईज आहे मला वाटतं. थांब, तर राहू दे, मी खालची दाखवतो साईज. ओके, आणि याला पण एक ढाकणच आहे, पाणी भरायचं आहे ना हे.
खाना करने के लिए. हम्म.
हे बघा, हे पाणी भरायचं आहे, हे पण शंभर रुपयालाच आहे. हे कितीला आहे?
ये भी सौ रुपये.
हे पण शंभर रुपयालाच आहे. हे बघा, आणि हे हे वाला हे पण शंभर रुपयाला आहे.
ये वाला भी सौ रुपये.
हे कितीला आहे?
ये भी सौ रुपये की.
हे पण शंभर रुपयालाच आहे. हे बघा, हे पण शंभर रुपयालाच आहे. हे एक यांच्याकडे नवीन प्रोडक्ट आलेलं आहे. हे कशामध्ये आहे?
ये वो सर लादी वादी साफ करने.
अच्छा, आणि हे कितीला आहे ते?
ये भी सौ रुपये.
हे पण शंभर रुपयालाच आहे ना. हे बघा, हे पण शंभर रुपयाला. इथं बकेट आहे, बकेट आपण बघू शकतो. हे बघा, डिजिटल प्रिंटमध्ये शंभर रुपयाला. हे किती लिटरचे आहेत?
ये बीस लीटर का.
ही वीस लिटरची आहे ना.
हम्म.
आणि ही वाली ही सोळा लिटर, ही वाली ही अठरा लिटरची आहे.
ये सोलह लीटर है.
ठीक आहे, चालेल. आता आपण आत जाऊया आणि आतमध्ये बघूया. हे कितीला आहे?
पचास रुपये.
अच्छा, हे बघा, हे पन्नास रुपयाला आहे. हा स्टूल कितीला आहे?
सौ रुपये.
शंभर रुपयाला. हा बघा, हा स्टूल.
ये ये
हा बघा, हा एक नवीन स्टूल आलेला आहे, हा पण शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे पण डिजिटल प्रिंटमध्ये. परत इकडे आपण बघू शकतो, हे बघा, हे
ये भी सौ रुपये.
हा पण शंभर रुपयालाच आहे, प्लेन आहे. हे कितीला आहे?
ये भी सौ रुपये की.
हे पण शंभर रुपयाला आहे ना. हम्म, हे बघा, मस्त आहे, कांदे बटाटे ठेवायला शंभर रुपयाला आहे.
हम्म.
हे बघा, हे लहान मुलांचे आहे ना हे आंघोळीचं, हे पण शंभर रुपयाला आहे ना, शंभर रुपयाला आहे.
हम्म. हम्म.
हे बघा, हे छोटे छोटे, हे शंभर रुपयाला आहे. हे पण मोठं शंभर रुपयाला आहे ना, सगळ्यात मोठं आहे बघा, सगळ्यात मोठी साईज आहे, शंभर रुपयाला आहे. हे बघा इकडे स्टूल आहेत, तीन प्रकारचे आहेत. हा बघा, हा पण शंभर रुपयालाच आहे.
ये भी सौ रुपये की।
ही बघा, ही लहान मुलांची चेअर आहे. हा बघा, हा स्टूल आहे, एक वेगळा पॅटर्न आहे. हा पण एक स्टूल आहे आणि तोही एक स्टूल आहे. कलर सेमच आहे. कलर बघू शकतो आपण, कलर वेगवेगळे आहेत. यात झाडू आहेत. हे झाडू कितीला आहेत दादा?
सौ रुपये।
शंभर शंभर रुपयाला झाडू. ही कुंडी अच्छा शंभरला चार आहेत.
ये सौ रुपये के चार है। हम्म
ही बघा, ही कुंडी शंभरला चार आहेत.
ये सौ रुपये का दो है।
अच्छा, ही बघा, ही शंभर रुपयाला दोन आहेत कुंडी, मोठी साईज आहे. ही वाली सगळ्यात मोठी कितीला आहे?
ये सौ रुपये का एक है।
ही कितीला आहे? शंभरला एक आहे.
ये
अच्छा, ही शंभरला एक आहे. हे हे कितीला आहे? हे छान आहे भाजीसाठी. शंभर रुपये ना? हे शंभर रुपयाला आहे. हे हे वीस रुपयाला आहे. हा बघा, हा स्टूल पण एक छान आहे, मॅट फिनिशिंग मध्ये. हम्म ठीक आहे, राहू दे. शंभर रुपयाला आहे. आता आतमध्ये जाऊया आपण. हे बघा, हे कुंडी ठेवायचं आहे ना दादा? हे कितीला आहे छोटी साईज? दहा रुपयाला. आणि मोठी साईज? अच्छा, मोठी साईज पण आहे, वीस रुपयाला आहे. हे कचऱ्याच्या पिशव्या आहेत.
ये सौ रुपये के चार है।
हे शंभर रुपयाला चार आहेत. हे बघा, हे शंभर रुपयाला चार आहेत कचऱ्याच्या पिशव्या. आणि अच्छा, हे बघा, हे शंभर रुपयाला पाचचा सेट आहे.
ये सौ रुपये का पाँच का सेट है।
हे बघा, हे असा पाचचा सेट आहे शंभर रुपयाचा. हा पण शंभर रुपयाला किती आहे? दोन आहेत ना हे?
दोन है। हम्म ये भी दो है, ये भी दो।
हे दोन आहेत, हे पण दोन आहेत आणि हे पण दोन आहे कपड्याचा. आणि हे एक थोडं वेगळं प्रोडक्ट आहे. हा पन्नास रुपयाला आहे ना?
ये पचास रुपये का चिपकाने वाला। हम्म
डेमो म्हणून नाही ना चिपकवलंय?
नहीं ना चिपका है ऐसे सब ये है।
अच्छा, हे बघा, हे चिपकवायचं आहे भिंतीला किंवा कबाडाला, दरवाजाला. आणि आपण कपडे बिपडे असं काही लटकू शकतो. पन्नास रुपयाला आहे. इकडे बघा, हे शंभर रुपयाला आहे. काय आहे?
ये कपड़े में डालने का रिफिल है, वो पचास रुपये।
अच्छा, आणि हँडवॉश कितीला आहे? शंभरला दोन आहेत. हे पण एक कपड्यासाठीच आहे ना?
ये भी कपड़े में डालने का।
हे पण शंभर रुपयाला आहे. हे बघा, ठीक आहे.
ये परफ्यूम है बॉडी में।
अच्छा, परफ्यूम आहे, ठीक आहे. हे शंभर रुपयाला परफ्यूम आहे. हे शंभर रुपयाला तीन आहे.
ये सौ रुपये का तीन है।
ते वाईप टिश्यू शंभर रुपयाला तीन आहेत.
ये सौ रुपये का तीन है। ये सौ रुपये का छः है।
हे शंभर रुपयाला सहा आहेत. ठीक आहे, चला आतमध्ये जाऊया.
तीस रुपये।
आता आतमध्ये बघूया आपण. हे बघा, हे कितीला आहे?
ये सौ रुपये का।
शंभर रुपयाला आहे ना हे? काचेच्या बरणी बघूया. हे बघा, काचेच्या बरणी आलेल्या आहेत.
ये सौ रुपये का एक है।
शंभर रुपयाला एक आहे.
ऐसे अलग अलग पैटर्न है।
अच्छा, वेगवेगळे पॅटर्न आहेत काय?
हम्म
जरा ओपन कर वरचं. अरे वा, सुंदर आहे. शंभर रुपयाला एक आहे. कमीत कमी याच्यामध्ये अडीचशे ग्राम तरी राहील.
हम्म ऐसा भी है, ऐसा भी है।
अच्छा, मोठे ढाकणवाला पण आहे. ओके, हे बघा
अच्छा।
वरती, हे बघा काचेचं असं मस्त झाकण आहे, पण शंभर रुपयाला एक आहे. म्हणजे तीन पॅटर्न मध्ये आहे आतमध्ये.
हम्म ये एक किलो का है, सौ रुपये का है।
ही किती? अर्धा किलोची आहे. अच्छा, शंभर रुपयाची एक किलोची आहे.
ये दो किलो का आएगा, डेढ़ सौ रुपये का है।
दीडशे रुपयाला दोन किलोचे आहे. हे ग्लास आहेत. ग्लास दाखवा मला एक ओपन करून.
ये सिपर वाला देखो, ये ऐसा गिलास हैंडल वाला,
हे बघा, मस्त आहे, ग्रीपवाला आहे, शंभर रुपयाला आहे.
ये ऐसा सीपर वाला गिलास है।
हे बघा, हे सिपर आहे, पण काचेचंच आहे, हे पण शंभर रुपयाला आहे. पडेल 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 पडेल, सांभाळून.
ये मार्केट आए, ये आगे लगाए हैंडल। और ये भी है सीपर है, इसके साथ कांच का स्पून है।
हे बघा, हे पण मस्त आहे, पिवळ्या कलरचं आहे पण, हे पण शंभर रुपयाला आहे.
जो भी होएगा वो वो लोग लेते हैं ना सब.
हे बघा, हे पण शंभर रुपयालाच आहे.
ये आएगा, ये आएगा सौ रुपये का एक आएगा.
हे बघा, ही पण एक वेगळी बरणी आली. अरे वा, सुंदर आहे हा. शंभर रुपयाला काजू, बदाम, ड्रायफ्रुट्स किंवा काही ठेवू शकतो आपण. छान आहे, शंभर रुपयाला. आणि ह्यामध्ये काय रे?
ये मैम कांच का टिफिन बॉक्स है।
अच्छा, काचा टिफिन बॉक्स आहे. दाखव बरं, आपण एक नवीन प्रोडक्ट आहे. हो,
मैट है,
छान. कितीला हा? शंभर शंभर रुपयाला.
सौ रुपये का एक ही।
ठीक आहे, दे ठेवून. हे बघा, हे छोटे कचऱ्याचा डब्बा आहे, हा पण शंभर रुपयाला आहे. आणि मोठा कितीचा आहे?
वो भी सौ रुपये का।
अच्छा, छोटा मोठा सेम आहे.
हम्म
हे बघा, छोटा पण घ्या किंवा मोठा पण घ्या, शंभर रुपयाला आहे. आणि हे काय?
ये ऐसे गाड़ी वाड़ी साफ करने के लिए।
अच्छा अच्छा, साफ करायचं ना हे.
हम्म
ठीक आहे, हे पण शंभर रुपयाला आहे ना.
हम्म
मैट है क्या अलग अलग ऐसे ही पीस?
हे बघा,
अलग अलग है।
यामध्ये ग्लास बघूया आता.
ये सौ रुपये का एक ही है।
शंभर रुपयाला एक आहे ना.
हम्म
हा बघा, हा शंभर रुपयाला एक आहे. यातला बघा, हा पण घ्या, कोणताही घ्या, शंभर रुपयाला एक आहे हा. हा बघा, हा एक पण शंभर रुपयाला आहे.
हम्म
ठेव, हा पण ठेव बाबा, सांभाळून ठेव. हे बघा, हे काय काचेचेच आहे? अच्छा, काचेचे खूप प्रोडक्ट आले तर.
हम्म कांचे का बाउल।
हा पण मस्त टिफिन आहे, छान आहे. आणि ग्रीप पण आहे हा याला. हे बघा, ग्रीप पण आहे, है ना, एअर टाईट आहे ना हे.
हम्म एयर टाइट है। हम्म
ग्रीप पण आहे, शंभर रुपयाला आहे हा. कलर एकच आहे पण पिंक कलर आहे. इकडे कंपोस्ट आहे. कंपोस्ट कितीला आहे त्या?
ये सौ रुपये का।
शंभर शंभर रुपयाला कंपोस्ट आहे. होय, हे कंपोस्ट आहे शंभर शंभर रुपयाला. हे साबण बिबन ठेवायचं आहे है ना, बाथरूमला चिपकवण्याचं आहे.
बाथरूम में चिपकाने है।
हे पण शंभर रुपयालाच आहे.
हम्म ये मिक्सर का बाटी है, सौ रुपये का।
मिक्सरची वाटी आहे, शंभर रुपयाला आहे ना ही पण.
हम्म
ही बघा, ही एक बॉटल
ये भी सौ रुपये का।
छान आहे, शंभर रुपयाला. ओपन करूया. अच्छा, ओके, ठीक आहे, ठेवून दे.
हम्म,
हे बघा, हे किचनमध्ये आहे, किचन कवर आहे, पन्नास रुपयाला आहे.
ये पचास
ओके, हा बघा, हा कचऱ्याचा डब्बा शंभर रुपयाला. आणि इकडे बघू शकतो आपण, हे बघा, हे मॅट आहेत. हे मॅट कितीला आहे?
सौ रुपये का एक है।
शंभरला एक आहे.
ये सब डाइनिंग टेबल का काम है, डाइनिंग टेबल का।
हे काय डायनिंग टेबलसाठी ठेवायला. ओके, कवर आहे, शंभर रुपयाला एक आहे. गोल्डनमध्ये वेगवेगळे कलर आहे, आपण बघू शकतो. हे बघा, वेगवेगळे कलर आहेत, पॅटर्न पण वेगवेगळे.
ये अपने पास कपड़े वाला भी है।
अच्छा, कपड्यांमध्ये पण आहे.
ये
हे बघा, हे कपड्यांमध्ये हे पण शंभर रुपयालाच आहे. आणि मोठी साईज आहे, पण साईज मोठी आहे.
ठीक आहे. हे काय इथे ग्लास आहेत,
ये कांच का कप है.
काचेचे आहेत का हे पण?
हम्म सौ रुपये का छः पीस है.
अच्छा, शंभरला सहा पीस आहेत. हे बघा, हे असे काचेचे आहेत, प्लेन आहेत पण खाली पॅटर्न दिलेले आहेत.
हम्म
ठीक आहे, ठेव. हे बघा, हे जार शंभर शंभर रुपयाला आहेत. आणि इकडे हे काय खाली?
ये आएगा ऐसा जगह आएगा ऐसा.
अच्छा, हा काचेचा आलाय का आता?
हम्म
हे बघा, शंभर रुपयाला. ठीक आहे, ठेव. हे काय?
ये कप है,
सांभाळ सांभाळ, हळूहळू. शंभरला सहा पीस.
साफ है.
वेगवेगळे पॅटर्न आहेत काय?
ये तो अलग है, आगे है.
अच्छा, ठीक आहे, ठेव.
ये सौ रुपये के तीन आएगा ऐसे बदले में.
अच्छा, हे बघा, शंभरचे तीन.
हम्म
साईज मोठी छोटी आहे. ठीक, ठेव.
ऐसा एक गोल्डन पापलेट.
हे बघा, हे गोल्डन पाट आलेलं आहे. शंभर रुपयाला आहे ना ही साईज?
हम्म
ही एवढीच साईज आहे का, मोठी पण आहे?
इसमें है ना बड़ा वाला दस, कुछ भाई दस वाला.
याच्यात काय आहे? याच्यात या बॉक्समध्ये काय
इसमें एक गुल्लक है
दाखव बरं ते. थोडंसं वेगळं प्रोडक्ट आहे वाटतं.
ऐसे.
अरे वा, छान. पैसे ठेवायला आहे बघा, शंभर रुपयाला ना.
हम्म
आणि खालून आपण चिल्लर काढू पण शकतो किंवा नोटा काढू पण शकतो. हे बघा, छान आहे, म्हणजे फोडायची गरज नाही. ही ही दाखव.
ये सही है.
अच्छा, ओपन कर. हे बघा, मस्त आहे, सुंदर. शंभरला आहे ना हे?
हम्म
ड्रायफ्रूट ठेवण्यासाठी पण छान आहे किंवा गिफ्टिंगसाठी पण मस्त आहे. कलर किती? एकच कलर आहे की यात?
कलर एक ही कलर.
ठीक आहे, चालेल.
ये बॉक्स में क्या है? ये भी सिंहासन ये क्या?
हम्म
इकडे काय आहे?
तो क्या है वो?
ये कप है
हाँ भैया,
सौ रुपये का छः पीस.
हे बघा, शंभरला सहा.
अच्छा टिफिन है कोई मरवाड़ी क्या है डिजाइन?
ठीक आहे, ठेव. खाली काय कोलपट नाही ना?
हम्म ये सब कप है, ऐसा ही है.
कप आहेत ना हे?
ऐसा रखने
अरे वा, सुंदर आहे ज्वेलरीसाठी. हा बघा, छान आलेला आहे ज्वेलरीसाठी.
झुल्ले वगैरह भी लाने वाले हो क्या कान्हा जी के?
मस्त आहे,
नहीं, चूल्हे नहीं है.
नहीं लाने वाले?
मस्त आहे, छान आहे. शंभर रुपयाला आहे ना हा?
हम्म बॉक्स नहीं, इससे बड़ा साइज है.
मोठी साईज नाही आहे ना? अच्छा, ठीक आहे. हे काय इकडे?
ये और सौ रुपये का तीन है.
शंभरला तीन. ठीक आहे, ठेव. मग आहेत मोठे मोठे.
और ये आसन है, पचास रुपये का.
आसन आहे ना हे?
हाँ,
शंभर रुपयाला.
नहीं, इनका कलेक्शन बहुत अच्छा है. मैं तो नायगांव शिफ्ट हो गई तो भी यहाँ लेने आती हूँ.
हा, चांगला कलेक्शन आहे. काय इकडे
ये वो कप है, उसमें एक
कप आहे. अच्छा, हे बघा, छान आहे आपण. शंभरला आहे ना हा? मस्त आहे. कलर एकच आहे का?
नहीं, अलग अलग कलर है।
अच्छा, आहेत कलर आहेत दोन तीन. छान आहे, भाजी ठेवायला छान आहे ते.
ये ये सौ रुपये का है।
हे बघा, ही ट्रे, मोठी ट्रे शंभर रुपयाला आहे. ठेव. बाटल्या कितीच्या आहेत? शंभर शंभरचा.
ये सौ रुपये का ऐसे।
हा शंभर रुपयाचा सेट आहे बघा, तीन तीन सहा आणि मध्ये दोन. हे बघा, हा एक वेगळा सेट आहे. दोन मोठे बाऊल आहेत आणि छोटे छोटे असे आहेत ना, म्हणजे आहे ना चार काय ते कुल्लड आहे ना, हे काचेचे कुल्लड आहेत.
वो है चार कुल्लड़ है, चार कुल्लड़ है, कुल्लड़ है कांच।
ओके, शंभर रुपयाला हा सेट आहे. हे बघा, एक तीन तीन सहा ग्लास आहेत आणि चार बाऊल आहेत शंभर रुपयाला काचेचे.
छह गिलास चार बाउल। एक ऐसा नौ बॉक्स।
हा बघा, किती आहे ते?
ये आठ बाउल है, छोटा एक बड़ा है।
अच्छा, आठ बाऊल आहेत छोटे आणि एक मोठा आहे. ह्याच्यात काय हे काय
ये सबका कॉफी पाउडर रखने के लिए।
दाखव. अरे वा, प्लास्टिक आहे.
हम्म
अच्छा, छान आहे. काही ठेवायला ह्याच्यात. तीन आहेत ना?
हम्म
शंभरला तीन आहे ते. शंभर शंभर दाखव, बॉक्स दाखव मला. हे बघा, शंभर रुपयाला तीन आहे. म्हणजे मीठ बोला, साखर बोला, काही आपण डाळ ठेवू शकतो. आठशे एम एलचा एक आहे काय?
हम्म
अच्छा, ठीक आहे. तीनचा सेट येतो शंभर रुपयाला. हा बघा, एक बाऊल आहे चांगला भाजी ठेवायला. स्वीटसाठी पण चार छोटे छोटे असे बाऊल आहेत आणि एक स्पून आहे मोठा आहे ना, आणि ढाकण पण आहे त्याला.
चम्मच है एक छोटे वाले
शंभर रुपयाचा सेट आहे पूर्ण. ठीक आहे, ठेव. वरती पण आपण बघू शकतो. हे बघा, हे पण शंभर शंभर रुपयालाच आहे. हे सगळे गिफ्टिंगसाठी आहे. बघा, हे तीन तीन सहा आणि मध्ये एक हार्ट शेपचा आहे, शंभर रुपयाला आहे.
एक
पण इकडे आपण खेळणी बघू शकतो. हे कितीला आहे?
सौ रुपये का।
शंभर रुपयाला आहे. हे बघा, हा पूर्ण डॉक्टरचा सेट आहे. आपण हे बघा, लहान मुले मेकअपचा सेट आहे, शंभर रुपयाला आहे. पण हे शंभर रुपयालाच आहे. हे बघा, हे शंभर रुपयाला आहे. खेळणी पण खूप आलेले आहेत. हे बघा, हे पण मस्त आहे मच्छी, शंभर रुपयाला आहे. हे बघा, हा पूर्ण सेट आहे लहान मुलांचा शंभर रुपयाला. हे बघा, हा गाडींचा सेट आहे.
इतने का बड़ा साइज है।
हे बघा, ही एक कॅशिओ आहे, आपण शंभर रुपयाला आहे ना.
हम्म ये भी सेम, उसका बड़ा साइज ही आएगा दस रुपये।
हे बघा, ही एक मोठी साईज आहे. हे बघा, शंभर रुपयाला ही पण. कलर पण छान आहे पाट.
ये वाले कांच का गिलास है, सौ रुपये का, छः का सेट है।
अच्छा, एकच दाखव, एकच दाखव, थांब, एकच दाखव. शंभरला किती? सहा. ठीक आहे, ठेव. काचेचे कसे फुटले नाही पाहिजे बाबा.
ये
हे बघा, हे मोठे मग आहेत है ना, दोन मोठे आहेत आणि एक काचच्या मध्ये बाउल आहे.
दो बड़े, एक कांच का बाउल।
शंभर रुपयाला आहे ते पण. छान. हे बघा, इकडे हे शंभर रुपयाला आहेत. हे बघा, हे पण शंभर रुपयाला आहे.
ये भी आइसक्रीम बाउल।
हे बघा, हे आईस्क्रीमचं आहे ना.
हम्म
हे बघा, तीन तीन सहा आणि सहा स्पून पण आहे. शंभर रुपयाला आईस्क्रीमचे बाउल आहे ते. हे बघा, हे पझल आहेत, शंभर रुपयाला आहे. Spiderman, Hulk, Captain America.
ऐसे कांच का बड़ा बाउल है, सौ रुपये का एक है।
हे बघा, हा मोठा बाउल आहे, शंभर रुपयाला. ड्रायफ्रूटसाठी चांगला आहे किंवा फ्रूटसाठी चांगला आहे.
ये सौ रुपये का तीन का ट्रे का सेट है।
अच्छा, हे शंभर रुपयाचे तीनचा सेट आहे हा ट्रेचा. इकडे आपण बघू शकतो टिफिन आहे. छोटे टिफिन कितीला आहे?
पचास रुपये का बड़ा वाला सौ रुपये,
हे पन्नास रुपयाला आहे. बघा, हे पन्नास पन्नास रुपयाला आहे. हे बघा, छोटे हे मोठेवाले आहे ते शंभर रुपयाला आहे.
बड़ा वाला सौ रुपये का।
बघा, हे शंभर रुपयाला दोन कलरमध्ये, ब्ल्यू आणि रेडमध्ये आहे. अ, इकडे टिफिनची आपण साईज बघू शकतो आणि हे पॅकमध्ये आहे ना, शंभर रुपयाला आहे पण.
ये भी एक काउंट वाला भी है, ये ऐसा खड़ा वाला भी है, दोनों हम्म
अच्छा, हे उभ्यामध्ये पण तीनचा आहे ना सेट, शंभर रुपयाला आहे पण. हे चपाती ठेवायला आहे ना आतमध्ये स्टीलमध्ये, शंभर रुपयाला.
ये सब हम्म
ठीक. हे बघा. हा डाळीसाठी कितीचा आहे?
ये दोन का सेट है।
अच्छा, दोनचा सेट आहे हा, शंभर रुपयाला दोनचा सेट आहे.
हम्म ये सौ रुपये का सिंगल है।
अच्छा, हा शंभर रुपयाचा सिंगल आहे, मोठी साईज आहे.
हम्म
ते गन पण आहे.
ये कैसा है?
हे बघा, शंभर रुपयाला हा पण चांगला आहे. आणि इथे हे कितीला आहे बॅग?
सौ रुपये का
शंभर रुपयाला बॅग आहे त्या.
ना। ये डिब्बा है सौ रुपये का पाँच है, पाँच का सेट है, छोटे छोटे।
अच्छा, हे शंभर रुपयाला पाच आहेत. यात पाचचा सेट आहे ना हा. हे बघा, शंभर रुपयाला पाच आहेत, दोन कलरमध्ये आहेत.
हम्म
अं, मला वाटतं एक पोपटी कलर आहे आणि हा पिंक कलर आहे. इकडे बघू शकतो आपण. आणि दोन शेपमध्ये, हा पण एक शेप आहे आणि हा पण एक शेप आहे, दोन शेपमध्ये. ह्यामध्ये टेडी आहेत. इकडे शंभर शंभर रुपयाला टेडी आहेत. हे बघा, वरती बघू शकतो क्वांटिटी किती आहेत. हे बघा, हे पण मोठेवाले एक आहे, शंभर रुपयालाच आहे.
ये बड़ा वाला और छोटा वाला
आणि इकडे हे बॅग आहे, ते बघा, हे पण शंभर शंभर रुपयाला मोठी बॅग आहेत. आणि या साईडला आपण बघतोय, बघा, हे ट्रे आहेत. हे बघा, कितीचे?
फाइबर का ट्रे तीन का सेट है।
तीनचा सेट आहे ना, शंभर रुपयाला.
हम्म
इकडे गाड्या आहेत छोट्या छोट्या, शंभर शंभर रुपयाला आहे. हे बघा, इथं पॅकिंग. हे बघा, हे शंभरला किती? चार आहेत हे.
ये आठ पीस है, ये छः पीस है, ये सब सेट है।
अच्छा, ही ओके. हे बघा, शंभरला हे आठ आहेत आणि हे हे सहा पीस आहे.
ये ये सहा पीस है।
ओके ओके, असं मी उभं बघितलं ना. शंभरला आठ, शंभरला सहा आणि बघा शंभरला तीन.
ये भाई ऐसा एक कपड़ा सुखाने का हैंगर है।
हे बघा, हे कपडे सुकवायला आहे, शंभर रुपयाला हे पण.
ये बोतल है सौ रुपये का तीन है, ऐसा ऐसा तीन है इसमें।
बॉटल आहे ते बघा, हे शंभरला तीन आहेत बॉटल. तीन तीनचं आहे ना ते शंभरला.
हम्म
या प्लेटी कशा दाखव, हे लहान मुलं.
ये सौ रुपये।
रुपये के चार चार है, ये सौ रुपये के छः,
हे शंभर रुपयाला चार आहेत.
ये सौ रुपये के तीन है,
हे शंभर रुपयाला तीन आहेत, मोठे आहेत. हे पण शंभर रुपयाला किती आहे? ते सहा आहेत.
चार पीस है, ये सौ रुपये के चार पीस।
हे श- चार आहेत शंभर रुपयाला.
हम्म इसे जग आएगा सौ रुपये का, इसके अंदर छः गिलास आएगा, ये देखो
हे बघा, हा जग आहे. अच्छा, जग प्लस किती ग्लास आहे त्याच्यात?
सात गिलास।
सहा ग्लास. ठीक आहे. हे बघा, शंभर रुपयाला. कलर बघू शकतो आपण, कलर खूप वेगवेगळे आहेत.
ये आएगा सौ रुपये का सिंगल आएगा।
हे बघा, सिंगल आहेत शंभर रुपयाला. आणि इकडे आपण बघू शकतो, हे बघा इकडे आहेत. चल पुढे चल. इकडे हे बघा, हे शंभर रुपयाला किती आहेत? हे दोन आहेत असे.
हम्म
हे बघा.
और इसके अंदर ये तीन का भी सेट है, सौ रुपये का सेट।
अच्छा, तीनचा पण सेट आहे शंभर रुपयाला. तीनचा पण आहे, दोनचा पण आहे. हे पण शंभर रुपयाला तीन आहेत डबे. हे बघा, हे मोठे मोठे ते सिंगल आहेत ना, हे शंभर शंभर रुपयाला.
ये सौ रुपये का सिंगल है।
ठीक आहे. या साईडला आहे बघा, हे आपण बघतोय, हे शंभर शंभर रुपयालाच आहे. हे पण इकडे शंभर शंभर रुपयाला आहे. जे काय दाखवतोय आपण शंभर शंभरला, आणि काय कमी प्राईजमध्ये असेल तर हा प्राईस सांगेल.
हाँ ये प, ये पचास रुपये।
हे बघा, हे पन्नास रुपयाला आहे, म्हणजे शंभरच्या आत पण आहेत, पन्नास रुपयाला आहेत.
ये है ये सिलेंडर का ट्रॉली है सौ रुपये का।
हे बघा, ही सिलेंडरची ट्रॉली आहे, ही पण शंभर रुपयाला आहे.
ये सौ रुपये का एक है सर,
शंभर रुपयाला हा एक आहे. ठीक आहे. हे बघा, हे आपण टिफिन आहे, शंभर रुपयाला एक.
सौ रुपये का एक आएगा। ये पचास रुपये का।
हे बघा, हा पन्नास रुपयाला आहे. दोन कलरमध्ये रेड आणि ब्ल्यू आहे. इकडे या प्लेटी बघू शकतो आपण.
ये आएगा सौ रुपये का छः का सेट आएगा सर, कौन सा भी अलग अलग पैटर्न है इसके अंदर।
हे बघा, सहा आहे शंभर रुपयाला. हे बघा, हे हे पण वेगवेगळे पॅटर्न आहे, साईज पण वेगवेगळी आहे. हे शंभर रुपयाला हे पण सहा आहेत.
ऐसे है, ये है।
हे बघा, हे एक आहे शंभर रुपयाला सहा.
फिर बाद आगे आएगा सौ रुपये के चार आएगा, चार है
अच्छा, हे शंभर शंभर रुपयाला चार आहेत ना. ठीक आहे ठीक आहे, राहू दे राहू दे.
ऐसे।
शंभर रुपयाला चार आहे. हे बॉटल आहेत.
ये आएगा सौ रुपये का एक आएगा।
हे बघा, शंभर. हा एक दाखव, हा एक छान आहे, वेगळा आहे.
ये ऐसा डिब्बा है।
अरे वा, सुंदर आहे, दाखव.
हम्म ये सब ये गोल्डन कलर दोनों है।
दोन कलर आहेत ना, गोल्डन आणि सिल्वर.
हम्म ऐसा ये दोनों।
कितीला आहे? शंभर.
हम्म
ठीक आहे.
ये पूजा थाली सौ रुपये का।
पूजाचं ताट आहे शंभर रुपयाला. पूजाचं ताट आहे. बघा, हे पण चाळण आहे शंभर रुपयाला.
हम्म ये फ्रिज कवर है।
गिफ्ट पैकिंग करके देंगे.
फ्रीज कवर आहे ना हे शंभर रुपयाला.
हम्म सौ रुपये का। चाबी ले वो भी सौ रुपये का है।
हे बघा, टावेल पण शंभर रुपयाला. आणि इथे गिफ्ट पॅकिंग पण करून देतात. हे बघ.
अरे नहीं नहीं वो नहीं नहीं।
नाही ना? अच्छा, गिफ्ट पॅकिंग नाही करून देत ना? Okay okay, sorry, gift packing करून नाही देत.
हाँ, दो सौ
हा, हे बघा, हे आहे बार्बिक्यूचं आहे शंभर रुपयाला.
ये सौ रुपये।
या बॉटल पण आहे बघा.
ऐसा ये बोतल भी है।
अच्छा,
ये टाट आएगा सौ रुपये का दो।
शंभरला दोन आहेत ना हे?
हम्म ये आएगा ऐसे सौ रुपये का पाँच आएगा अलग अलग।
अच्छा, शंभरला पाच आहे.
हम्म कौन सा भी लेगा।
अच्छा, कोणते पण शंभरला पाच आहे. हे मॅट कितीला आहे ते?
ये सौ रुपये का एक है।
शंभरला एक आहे.
हम्म ये सौ रुपये का दो है।
हे वाले शंभर रुपयाला दोन आहेत.
हाँ ये भी सौ रुपये का दो है।
हे पण शंभरला दोन आहेत.
हाँ ये साड़ी कवर आएगा सौ रुपये का।
अच्छा, ही साडी कवर आहे, शंभर रुपयाला आहे.
कपड़ा रहेगा
झीप पण चांगली आहे, हेवी झीप आहे. आणि यामध्ये किती साड्या राहतील?
वो तो भी जैसा आपका कपड़ा रहेगा वैसे।
अच्छा, हे बघा, दहा ते बारा साड्या राहतील यात. हे बघा, हे शंभर रुपयाला आहे. आणि कलर पण बघू शकतो आणि मटेरियल पण आहे ना, हेवी मटेरियल आहे. हे बघा, वरती इकडे स्पंज पण आहे, है ना, स्पंज आहे ना, चांगलं मटेरियल आहे, ट्रान्सपरंट आहे.
हम्म
शंभर रुपयाला आहे साडी कवर. ठीक आहे. आणि कलर बघू शकतो आपण.
ये मेरा
हे बघा, हे पण मॅट आहे ना,
ये वाला बता बेटे जरा, ये वाला
हम्म
हे पण शंभर रुपयाला आहे.
हाँ ये नहीं, ये
ठीक आहे. हे बघा, इकडे हे चॉपिंग बोर्ड आहे, हे पण शंभर रुपयाला आहे.
ये भी सौ रुपये, ये पचास रुपये का।
हा एक आहे बटर ठेवण्यासाठी आहे.
हम्म पचास
कितीला आहे? पन्नास रुपयाला आहे.
रुपये। ऐसा ड्राई फ्रूट रखने के लिए।
हे ड्रायफ्रूटचं आहे ना,
हम्म ऐसा
हम्म, हे ड्रायफ्रूटचं आहे, शंभर रुपयाला आहे. हे बघा, ही कितीला आहे कैची?
ये पचास रुपये
पन्नास रुपयाला ही कैची आहे. हे धारचं आहे ना, ठीक आहे, शंभर रुपयाला धारचं आहे.
का चाकू। हाँ सब।
पिझ्झा कटर आहे ना, हा पिझ्झा कटर पण शंभर रुपयाला आहे.
हम्म
ठीक आहे, चल. हे बघा, इकडे हे मॅगीचा बाउल आहे हा, आणि दोन स्पून आहे याच्यामध्ये.
स्टील का है।
स्टीलचं आहे ना आतमध्ये, जे गरम राहील. हम्म, अच्छा, शंभर रुपयाला आहे. हे पण आहे बघा, एक शंभर रुपयाला आहे. आणि आईस्क्रीमचं आहे, हे कितीला आहे? शंभर रुपयाला आहे. पण आईस्क्रीमचं शेकर आहे, है ना, शेकर आहे.
हम्म जिम से कर ऐसा किया अवस्था।
हे काय की होल्डर आहे काय?
हम्म
अच्छा, कीच आहे.
दुकानों के इधर से गिफ्ट पैकिंग का मिलेगा
ऐसा।
हे बघा, गिफ्ट की होल्डर आहे, शंभर रुपयाला आहे ना हे.
हम्म
आणि हे एक जे वेगळे पद्धतीचं आहे, ड्रायफ्रूटचंच आहे, पण चारचं आहे, हे पण शंभर रुपयालाच आहे.
ऐसा ऐसा
हे बघा, हे पण शंभर रुपयालाच आहे, छान आहे.
ऐसा भी है इसमें ऐसा दोनों।
अच्छा, दोन पॅटर्न आहेत काय?
हम्म ऐसा
ओके, हे बघा, हे दोन पॅटर्नमध्ये शंभर शंभर रुपयाला, कोणताही पॅटर्न घ्या. ठीक आहे. आणि हे काय आहे रे?
ये सब आलू का स्लाइस काटने के लिए।
अच्छा, बटाट्यासाठी आहे काय हे?
ऐसा। हम्म
ओके, यामध्ये बटाटे ते कापले जातात ना, लंबे लंबे.
हम्म
हे बघा, हे असे बटाटे आपण कापू शकतो, शंभर रुपयाला आहे.
ये ड्राई फ्रूट घिसने से।
अच्छा, हे ड्रायफ्रूट घिस घासायचं आहे. ठीक आहे.
हम्म
सिझलर आहे, शंभर रुपयाला आहे पण. ही ऑइलची बॉटल आहे.
स्टील वाला भी है।
हे बघा, स्टीलची पण आहे ऑइलची बॉटल, प्लॅस्टिकमध्ये पण आहे, शंभर रुपयाला एक लिटरची. आणि इकडे हे बघा, ते नाही का तुझ्याकडे मॅट नाही आहे का ते? टी कोस्टर, टी कोस्टर नाही आहे काय?
नहीं, ऐसा ऐसा चॉपर है।
अच्छा, हे चॉपर आहे ना.
हम्म
हम्म, हे चॉपर आहे शंभर रुपयाला.
ऐसा एप्पल कटर।
हे तर हा सफरचंद कापायचं आहे, शंभर रुपयाला काय?
हम्म हाँ ये तो।
पण सफरचंद काप. हे मसाजर आहे काय?
हाँ
मसाजर कितीला आहे हा?
सौ रुपये।
शंभर रुपयाला मसाजर.
ऐसा भी ऐसा तो।
हे बघा, ओके, सेट आहे पूर्ण शंभरला.
अच्छा, हे बघा शंभर रुपयाला सेट आहे हा काचेचा. ते ज्युसर आहे ना, मोसंबी ज्युसर.
ऐसा ऑटोमेटिक।
हम्म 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 यामध्ये ज्यूस निघेल. छान आहे, शंभर रुपयाला. हे बघा, हे असं आहे. वरती पण शंभर शंभर रुपयाला आहे ना ते.
वो तीन का सेट है क्या?
हे बघा आता हे कितीला आहे ही रश्शी?
ये सौ रुपये का तीस मीटर है.
अच्छा, शंभर रुपयाला तीस मीटर.
हम्म ऐसा हुक वाला है किलो
आणि हे वाला हे हुकवाला क्लिपवाला आहे ना, बारा क्लिप आहे ना यात?
ये चौबीस
अच्छा, यात चोवीस क्लिप आहे. ओके ओके सॉरी, चोवीस क्लिप आहे. कितीला आहे चोवीस क्लिपचं?
सौ रुपये.
हे पण शंभर रुपयाला आहे आणि हे पण शंभर रुपयाला आहे. यात क्लिप नाही येणार ना?
नहीं
क्लिप नाही येणार, फक्त ही रश्शी आहे तीस मीटरची. ठीक आहे. आणि हे काय, हे पण एक आहे गरम थैली पण आहे का?
गरम दे
दाखवू गरम थैली.
अरे हाँ, एक एक थैली में एक एक
अच्छा, मोठी साईज आहे चांगली, शंभर रुपयाला ना ही पण.
है ना.
अच्छा, इकडे काय? हां,
ये सौ रुपये के दो प्लेट है.
अच्छा, शंभरला दोन आहेत ना या.
हम्म बाकी तीन बड़ा लो सौ रुपये का एक है,
मोठी घेतली तर कितीला ही?
सौ रुपये का एक है.
शंभर रुपयाला एक आहे.
हम्म जैसे चावल वावल धोने का ये आएगा सौ रुपये का एक है.
हे बघा शंभर रुपयाला एक.
ऐसे सब्जी धोने की जाली आएगा सौ रुपये का एक.
हे बघा शंभरला एक आहे. चाळण आहे, मोठी चाळण आहे ही.
ये आएगा सौ रुपये का एक.
हे बघा शंभरला एक,
ये भी सौ रुपये का एक है.
शंभरला एक आहे आपण.
ये भी सौ रुपये का एक है.
हे पण शंभर रुपयाला एक आहे.
सौ रुपये का एक है.
हे बघा शंभर रुपयाला एक आहे. अच्छा, ही पण एक शंभर रुपयाला आहे, मोठीवाली आहे.
ऐसे बड़ा वाला भी लोगे तो भी सौ रुपये का.
इतना ही इतना ही बड़ा होता है.
ये भी आएगा सौ रुपये का एक.
हे पण शंभर रुपयाला आहे. हे बघा मित्रांनो, आता आपण असं आहे ना सगळं दुकान कव्हर केलेलं आहे. आणि त्या साईडला पण आपण बघू शकतो ते काच साफ करायचं आहे ना ते.
नहीं, ये बोतल है, बोतल का वो पचास रुपये.
हे बॉटल आहे, हे कितीला बॉटल आहे ही? पचास. आणि त्याच्या बाजूला आहे ते
ये पचास रुपये का, ये सौ रुपये का है.
नाही नाही ते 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 काच साफ करायचं ते, ओ वाला ग्रीन वाला, हां पन्नास रुपयाला आहे ना ते.
अच्छा, वाइपर ना पचास रुपये का.
ठीक आहे. हे बघा हे काय आलेलं आहे इकडे, काय इकडे काय दाखवलं नाही. हे काय आलंय नवीन एक कढाई आहे, दाखव बरं.
ये कढ़ाई है
अरे वा, कितीला आहे ही?
सौ रुपये.
शंभर रुपयाला आहे. अशी बॉक्स पॅकमध्ये आहेत.
हम्म ये सब सब आएगा सौ रुपये, सौ रुपये.
अच्छा, हे कितीला आहे? शंभर रुपयाला आहे. हे दोन पीस आहेत ना यात?
हम्म ये जाली अपन.
ड्रायफ्रूटसाठी आहेत काय?
हम्म नहीं नहीं, प्लास्टिक है ये.
काचेचे आहेत काय? प्लास्टिक आहे ना, ठीक आहे.
हम्म
स्मार्ट लॉक शंभर रुपयाला.
हाँ, ऐसे ही कढ़ाई आएगा सौ रुपये का एक है.
हे पण शंभर रुपयाला आहे. ठीक आहे, चालेल. चल हे बघ. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.